I V F प्रक्रियेतील महत्त्वाचे टप्पे, त्याच प्रक्रियेला आपण लेझर असिस्टेड हॅचिंग असे म्हणतो. पूर्ण गोष्टींची सविस्तर माहिती त्यांना दिली जाते.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
नमस्कार, मी डॉक्टर शशिकांत जगन्नाथ आव्हाड, स्त्रीरोग व टेस्ट-ट्यूब बेबी तज्ज्ञ, Indira I V F Pimpri. आज आपण I V F प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्या जोडप्यांना नैसर्गिक पद्धतीने बाळ राहत नाही अशा जोडप्यांना I V F करण्यास सांगितले जाते. I V F या प्रक्रियेमध्ये स्त्रीबीज व शुक्राणू हे स्त्रीच्या शरीराबाहेर प्रयोगशाळेमध्ये एका विशिष्ट ट्यूबमध्ये युनाईट केले म्हणजेच फर्टिलाइज केले जातात व तयार झालेला हा जो गर्भ आहे हा स्त्रीच्या गर्भाशयामध्ये प्रत्यारोपित केला जातो. I V F प्रक्रियेतील महत्त्वाचे टप्पे आता आपण जाणून घेऊया. त्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे I V F क्लिनिकला भेट देणे. या भेटीमध्ये वंध्यत्व निवारण तज्ज्ञ जोडप्यांना I V F प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहिती देतात. त्यासोबतच त्यांची ते मेडिकल हिस्ट्री जाणून घेतात. त्यासोबतच त्यांची रक्ताची चाचणी केली जाते, सोनोग्राफी केली जाते व पुरुषाची सिमेन अनालिसिसची टेस्ट केली. पुढील भेटीत वंध्यत्व निवारण तज्ज्ञ जोडप्यांना त्यांच्या रक्ताच्या चाचण्यांबद्दलचे रिपोर्ट, सोनोग्राफीचे रिपोर्ट व सिमेन अनालिसिसच्या रिपोर्टबद्दलची सविस्तर माहिती त्यांना देतात व ते रिपोर्ट त्यांना ते समजावून सांगतात. त्यासोबतच I V F प्रक्रियेचं प्लॅनिंग त्यांना समजावून सांगितले जाते व या प्रक्रियेमध्ये येणारा खर्च, कालावधी व त्यांच्या केसमध्ये सक्सेस कसा असेल या संपूर्ण गोष्टींची सविस्तर माहिती त्यांना दिली जाते. I V F प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे अंडाशयाला उत्तेजित करणे. अंडाशयाला उत्तेजित करण्याची प्रक्रिया ही मासिक पाळीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून सुरू होत असते. अंडाशयाला उत्तेजित करण्यासाठी हार्मोनची इंजेक्शन्स वापरले जातात. त्यामध्ये मुख्यत्वे अँटागोनिस्ट प्रोटोकॉल वापरला जातो. अंडाशयाला उत्तेजित करण्यासाठी स्त्रियांना दररोज दहा ते बारा दिवस हार्मोनची इंजेक्शन्स घ्यावी लागतात. दहा ते बारा दिवसांनी अंडाशयातील अंडी एका योग्य आकाराची झाली की त्यांना परिपक्व करण्यासाठी ट्रिगरचे इंजेक्शन दिले जाते. ट्रिगर इंजेक्शन नंतर चौतीस ते छत्तीस तासाने ओव्हम पिकअप म्हणजेच अंडाशयातून अंडी बाहेर काढण्याची प्रक्रिया केली जाते. ओव्हम पिकअप ही प्रक्रिया भूल देऊन केली जाते. या प्रक्रियेमध्ये सोनोग्राफीच्या साहाय्याने छोट्याशा सुईने शरीरातील अंडी बाहेर घेतली जातात. अंडी बाहेर घेतल्यानंतर ती लगेचच प्रयोगशाळेमध्ये ट्रान्सफर केली जातात. प्रयोगशाळेत भ्रूणतज्ञ स्त्रीबीज व शुक्राणू या दोघांना इक्सीच्या साहाय्याने म्हणजेच इंट्रासायटोप्लाझ्मिक स्पर्म इंजेक्शनच्या साहाय्याने फर्टिलाइज करतात आणि फर्टिलाइज केलेले एग पुढे कल्चरसाठी इन्क्युबेटरमध्ये ठेवतात. प्रयोगशाळेमध्ये गर्भ हे पाचव्या ते सहाव्या दिवसापर्यंत वाढवले जातात आणि गर्भांना पाचव्या ते सहाव्या दिवसापर्यंत वाढवण्याच्या प्रक्रियेला ब्लास्टोसिस्ट कल्चर असे म्हणतात आणि गर्भांना ब्लास्टोसिस्ट असं म्हटलं जातं. ब्लास्टोसिस्टचे गर्भ हे गुणवत्तेने चांगले असतात व त्यांची प्रेग्नन्सी देण्याची कॅपॅसिटी ही खूप चांगली असते. ब्लास्टोसिस्ट स्टेजचे गर्भ प्रयोगशाळेमध्ये गोठवून ठेवले जातात.
गर्भप्रत्यारोपणाची प्रक्रिया पुढील मासिक पाळीमध्ये केली जाते. मासिक पाळीच्या दुसऱ्या दिवसापासून एंडोमेट्रियल लायनिंग वाढण्यासाठी हार्मोनल थेरपी सुरू केली जाते. मासिक पाळीच्या चौदाव्या दिवशी एंडोमेट्रियल लायनिंगची थिकनेस, त्याची गुणवत्ता व त्याच दिवशी प्रोजेस्ट्रॉनची ब्लड टेस्ट केली जाते. या सर्व टेस्टचे रिपोर्ट जर नॉर्मल असतील तर त्याच दिवशी स्त्रियांना प्रोजेस्ट्रॉनचे इंजेक्शन सुरू केले जातात आणि प्रोजेस्ट्रॉनच्या सहाव्या इंजेक्शनला गर्भप्रत्यारोपणाची प्रक्रिया केली जाते. गर्भप्रत्यारोपणाच्या दिवशी गर्भांचं थॉईंग म्हणजेच गर्भांचं पुनर्जीवन केल्यानंतर त्याच्या बाजूला असलेली शेल ही लेझरच्या साहाय्याने पातळ केली जाते. त्याच प्रक्रियेला आपण लेझर असिस्टेड हॅचिंग असे म्हणतो आणि त्यानंतर गर्भ हा गर्भाशयामध्ये प्रत्यारोपित केला जातो. गर्भ प्रत्यारोपणानंतर घ्यावयाची काळजी व औषधे ही जोडप्यांना समजून सांगितली जातात व त्यानंतर त्यांना पंधरा दिवसांनी बीटा एच सी जीची ब्लड टेस्ट करण्यासाठी बोलविले जाते. बीटा एच सी जीची टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजेच आपली I V एफची प्रक्रिया यशस्वी झाली आहे असे आपल्याला समजते. बीटा एच सी जीच्या टेस्टनंतर पंधरा दिवसांनी जोडप्यांना सोनोग्राफीसाठी बोलवले जाते. सोनोग्राफीमध्ये बाळाची वाढ, बाळाची जागा आणि बाळाचे हृदयाचे ठोके आले आहे का ह्या गोष्टी आपल्याला त्यात समजतात. अशी ही I V एफची प्रक्रिया जरी गुंतागुंतीची आणि खर्चिक जरी असली तरी ही अपत्यहीन जोडप्यांसाठी एक वरदान आहे. धन्यवाद.
For more information, visit our website w w w dot indira I V F dot com or call one eight hundred, three zero nine, four four one zero. Keep following us and leave your fertility-related questions in the comments below and get answers from Indira I V F doctors.